नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, नुकत्याच सुरू झालेल्या नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे नवरात्री. नवरात्रीचा महिमा छान, शारदेच्या स्वागताला जमले सारे भक्तजन, आनंदाला आले उधाण, सडा रांगोळी अंगणात काढून, ढोल ताशाच्या गजरात झाले देवीचे थाटामाटात आगमन. गरबा दांडिया नृत्य पाहून देवीचे मन जाई आनंदून. नऊ दिवसाचा नवरंगाचा नवरात्रीचा उत्सव, येई सुखशांती आनंद घेऊन, येई सुखशांती आनंद घेऊन. देवीच्या दर्शनाने भक्तांचे मन जाई आनंदून, नवचैतन्याने जाई सर्वजण भारावून, जाई सर्वजण भारावून. निसर्गात अवतरले नवरंग, पाने फुले येती बहरून, धनधान्याचे देवी देई वरदान. नवरात्रीचे नऊ दिन, नवरात्रीचे नऊ दिन, देवीचे होई गुणगान, मातेच्या अस्तित्वाची ग्वाही देई सदन. आनंदाच्या वर्षावात भिजून जाई तन मन, भिजून जाई तन मन. नवरात्रीचे नऊ दिन, नवरात्रीचा महिमा छान, शारदेच्या स्वागताला, शारदेच्या स्वागताला जमले सारे भक्तजन. शारदेच्या आरतीला जमती सारे भक्तजन. आनंदाला आले उधान, आनंदाला आले उधान. नवरात्रीचा महिमा छान, नवरात्रीचा महिमा छान, नवरात्रीचा महिमा छान. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा. नवरात्री उत्सवाचा मनापासून देवीच्या भक्तिभावाने दर्शनाने आपल्या जीवनाचा आनंद द्विगुणित करा आणि प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घ्या. पुन्हा भेटू नवीन कवितेत नवीन विषयासह. धन्यवाद, धन्यवाद.